अकारण करुणा भक्तवांच्या कल्पतरू भगवान श्री बालकृष्ण परमात्मा की प्रतिवांगमय स्वरूपा श्रीमद भागवत महापुराण भागवताच्या परम पावन आणि पवित्र कथेचा आजचा हा सहावा दिवस आहे. <clears throat> हे सहावं सत्र आहे. अनंत गुणधान अनंत लीलाधान भगवान श्री हरिकृष्ण परमात्मा आपल्या लीलांच्या माध्यमातून <clears throat> याच्या प्राणीमात्रांना आनंद वितरित करत आहेत. आनंद वितरण करण्याकरता भगवान श्रीकृष्ण परमात्माचा हा लीला अवतार आहे. भगवंताच्या अवतारामध्ये कोणत्याही प्रकारचं बंधन, कोणत्याही प्रकारची मर्यादा भगवान परमात्म्याने संप्राप्त करून घेतली नाही. भगवंताने <clears throat> जे चरित्र केलं त्या चरित्राच्या माध्यमातून याच्यावर प्राणीमात्रांना नंदबाबा, यशोदा मैया, गोकुळातल्या गोपिका, गोपाळ यांना भगवान श्री हरिकृष्ण परमात्म्याने आनंदाचं वितरण केलं आणि ब्रह्मसुखाचं वितरण भगवान परमात्मा या लीलेच्या माध्यमातून, कृष्ण अवताराच्या माध्यमातून करतायत. <clears throat> विद्वानांचं असं मत आहे की भगवंताचे जे अनंत अवतार आहेत ना, त्या अनंत अवतारांच्या पैकी कृष्ण अवतार म्हणजे सगळ्या अवतारांची सासू आहे. म्हणे कृष्ण अवतार काय? सगळ्या अवतारांची सासू आहे. सासू म्हणजे स्वतंत्र आहे. कोणत्याही प्रकारचं बंधन भगवंताने आपल्या ठिकाणी प्राप्त करून घेतलं नाही. एकदम स्वतंत्र अशा प्रकारची लीला, जसं मनाला वाटेल तशा प्रकारची लीला भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने या कृष्ण अवतारामध्ये केलेली आहे. पण सगळ्या अवतारांची ही सासू आहे. रामप्रभूचा अवतार आहे, पण प्राप्ती करून देत आहेत आनंदाचा.